नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. नेहमीप्रमाणे तुम्हाला विचारतोय, माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय का? मी बोलताना दिसतोय का? व्हिज्युअल दिसतंय का? हे जरा उत्तर देऊन सांगा. ठीक आहे, माझा आवाज ऐकू येतोय असं मी गृहीत धरतो. जरा तुमच्याकडून उत्तर यावं अशी अपेक्षा आहे. वाट बघतो. आवाज ऐकू येतोय का मित्र हो? आवाज ऐकू येतोय का हे जरा मला कळवा. मला असं वाटतं ज्या अर्थी इथे लोक वाढतायत त्या अर्थी आवाज ऐकू येतोय. हो म्हणतायत, thank you very much. Anita Kadam हो म्हणतायत, नामदेव हटकर हो म्हणतायत. Thank you, thank you, thank you very much. चालू करतोय पुन्हा एकदा. नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत अजित पवार यांच्याबद्दल. अजित पवार आणि भारतीय जनता पक्षाचे संबंध फारसे चांगले नाहीत याची चर्चा आपण निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात सुद्धा केली होती. अजित पवार यांच्यावर भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे दुसऱ्या फळीतले, तिसऱ्या फळीतले नेते कसे नाराज आहेत हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा पारंपरिक मतदारांनी अजित पवारांच्या उमेदवाराला मतं दिलेली नाहीत हेही आपण बोललो होतो. उदाहरणार्थ बारामती. बारामतीमध्ये भाजपचे कार्यकर्ते अनेक ठिकाणी मतदान केंद्रांपासून दूर राहिले, कारण अजित पवारांना आपल्या पक्षात घेतलं म्हणजे भाजपमध्ये घेतलं याचा त्यांच्या मनात राग होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आधीच अजित पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. 70,000 कोटी वगैरे ते बोलले होते भोपाळच्या भाजप कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये. आणि त्यानंतर लगेचच अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ईडीच्या केसेस वगैरे थांबवून, भ्रष्टाचाराचे आरोप रोखून, त्यांना स्टे देऊन यांनी पक्षात घेतलं. हे खुद्द भाजपच्या कार्यकर्त्यांना, संघाच्या कार्यकर्त्यांना आवडलं नव्हतं, त्यामुळे ते मतदानापासून लांब राहिले हे आपण बोललो होतो. या उलट अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मतदान केलं नाही, प्रचारामध्ये आम्हाला मदत केली नाही असे आरोप भाजपकडून सुद्धा होत आहेत. जिथे जिथे शरद पवारांचे उमेदवार होते, उदाहरणार्थ माढा, तिथे तिथे भाजपच्या लोकांना अजित पवारांच्या आमदारांनी सुद्धा मदत केली नाही असं भाजपचं म्हणणं होतं. आणि निवडणुकीचे निकाल लागल्यावर ते स्पष्ट झालं, बहुसंख्य ठिकाणी जिथे जिथे शरद पवारांचे उमेदवार होते तिथे तिथे अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांच्या उमेदवारांना मदत केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे आता भाजप आणि अजित पवारांचे संबंध कधी नव्हे एवढे ताणले गेलेले आहेत. या निवडणूक निकालानंतर महायुती तुटणार का? अजित पवारांना भाजप बाय बाय करणार का? त्यांना निरोप देणार का? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आता मुद्दा इतकाच आहे की पहिल्यांदा निरोप कोण घेत आहे? अजित पवार महायुतीचा निरोप घेत आहेत की भाजपवाले अजित पवारांची हकालपट्टी करतायत? हकालपट्टी हा थोडासा हार्श शब्द आहे, जरा फारच लागणारा शब्द आहे, म्हणून आपण म्हणूया निरोप देत आहेत. पण खरं तर सोयीनुसार मित्र जमवणं आणि सोयीनुसार या मित्रांना निरोप देणं ही भाजपची परंपरा आहे, आपण अनेक वेळा बोललोय. त्याप्रमाणे आता अजित पवारांचा उपयोग संपलेला नाही, किंबहुना अजित पवारांचा काहीही उपयोग नाही हे या निवडणुकीत दिसून आलं. अजित पवारांना फक्त 3.06% मतं मिळालेली आहेत. त्यामुळे भाजपला वाटतंय आता अजित पवारांचं हे लोढणं गळ्यात कशाला घ्या, त्यामुळे लवकरात लवकर अजित पवारांना रामराम करा, त्यांना निरोप द्या, असा प्रवाह भाजपमध्ये चाललेला आहे. आता तो दिवस कोणता, अजित पवार सोडणार की भाजप त्यांना सोडणार, एवढंच आता बघायचं बाकी आहे. मित्र, निवडणूक निकाल लागले 4 तारखेला, 4 जूनला. आज 14 जून आहे, म्हणजे 10 दिवसामध्ये काय काय घटना घडल्या आहेत ते पहा. सातत्याने अजित पवार आम्हाला नको आहेत असं भाजपने दाखवून दिलेलं आहे. अजित पवारांना संदेश दिलेला आहे की पुरे झाली मैत्री, आता आपण वेगळं होण्याची वेळ आलेली आहे. पहिला संदेश हा आहे की नरेंद्र मोदींनी हे आपलं मंत्रिमंडळ जेव्हा बनवलं तेव्हा त्यामध्ये प्रफुल्ल पटेलना चक्क राज्यमंत्रीपद देण्यात आलं. प्रफुल्ल पटेल UPA सरकारमध्ये कॅबिनेट दर्जाचे मंत्री होते, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होते. इथे भाजपमध्ये आल्यावर त्यांना वॉशिंग मशीनमधून काढण्यात आलं आणि स्वच्छ करून घेण्यात आलं असं भाजपवाले सांगत होते. त्यामुळे त्यांना किमान कॅबिनेट मंत्रिपद मिळेल अशी त्यांची स्वतःची अपेक्षा होती. पण मोदींनी फक्त राज्यमंत्रिपद देऊन त्यांची जागा दाखवून दिली. याविषयी मी पूर्वी बोललेलो आहे. निकाल लागल्यावर मंत्रिमंडळ गठनाच्या वेळेला अजित पवारांना अशी चपराक मोदींकडून बसेल किंवा अजित पवारांच्या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बसेल असं कोणाला वाटलं नव्हतं. परंतु हे सगळं सावरून घेण्यात आलं, कारण राज्यमंत्रीपद आम्हाला मिळालं आहे, कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्याशिवाय आम्ही ते घेणार नाही असा खुलासा करण्याची संधीसुद्धा अजित पवारांना देण्यात आली. तो एक मार्ग मोकळा ठेवण्यात आला. पुढच्या वेळेला आम्ही बघू असं सांगून अजित पवारांनी आपला बचाव केला. पण हा बचाव नव्हता, अजित पवारांचा अपमानच होता. तो पहिला अपमान, मतमोजणीनंतर निवडणूक निकालानंतर झालेला पहिला अपमान. इथे अजित पवारांना सांगण्यात आलं, तुमची आम्हाला गरज नाही, तुम्हाला मंत्रिपद देण्याचीही गरज नाही, त्यामुळे तुम्हाला राज्यमंत्रिपदाचा तुकडा आम्ही फेकलेला आहे, तो घ्या किंवा घेऊ नका. नंबर दोन हे आहे की संघाचं जे मुखपत्र आहे, इंग्रजी मुखपत्र ऑर्गनायझर, यामध्ये रतन शारदा यांनी एक लेख लिहिला. रतन शारदा हे संघाचे जुने कार्यकर्ते आहेत, ते संघाचे अधिकृत प्रवक्ते नाही, त्यामुळे ते आपल्या मनाला येईल ते बोलू शकतात, परंतु संघाला जे अधिकृतपणे बोलायचं नाही ते त्यांच्याकडून संघ वदवून घेतो असं माझं मत आहे. त्यामुळे ते जेव्हा जेव्हा TV चॅनलवर येतात तेव्हा मी हे स्वतःचं मत सांगतोय असं म्हणतात, मात्र ते जे संघाच्या वरिष्ठ नेत्यांना जाहीरपणे बोलायचं नसतं पण लोकांपर्यंत पोचायचं असतं, ते मत ते मांडत असतात. रतन शारदा यांनी स्पष्टपणे असं लिहिलं की महाराष्ट्रामध्ये अजित पवारांना बरोबर घेतल्यामुळे भाजपचा ब्रँड जो आहे तो डॅमेज झाला, भाजपच्या ब्रँडला कलंक लागला. शिवाय त्यांनी असंही लिहिलं की जे उमेदवार अख्ख्या भारतामध्ये भाजपने घेतले त्यापैकी 1/3 उमेदवार हे दुसऱ्या पक्षातून आलेले होते, काही जणांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते. यापैकी 66 उमेदवार या निवडणुकीत पडले, म्हणजे लोकांनी त्यांना नाकारलं. असे आयात केलेले उमेदवार घेतल्यामुळे आणि त्यांना तिकीट दिल्यामुळे भाजपला अनेक ठिकाणी पराभवाचा फटका बसलेला आहे. म्हणजे पहिलं कारण हे अजित पवार, अजित पवारांमुळे भाजप बदनाम झाला महाराष्ट्रात आणि ज्या काय महाराष्ट्रात घटना घडल्या, जे काय राजकारण घडलं ते लोकांना पसंत पडलं नाही, म्हणून लोकांनी भाजपला नाकारलं असं हे संघाचं मुखपत्र. आणि त्यामध्ये रतन शारदा हे अनेक वर्ष संघाचे स्वयंसेवक असलेले विद्वान म्हणा लिहित आहेत. म्हणजे संघाच्या मुखपत्राने सुद्धा अजित पवार हे आता बर्डन आहे, ओझं आहे असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे संघाने भाजपला हा संदेश दिलेला आहे. मतदानाच्या आधीपासून दिसत होतं की भाजपचे कार्यकर्ते, संघाचे जुने मतदार नाराज होते, त्याची दखल आता संघाने घेतलेली आहे आणि मुखपत्रामध्ये सुद्धा हे आलेलं आहे की अजित पवार हे ओझं आहे, हा भाजप नावाच्या ब्रँडला कलंक आहे. अजित पवारांना हा दुसरा फटका आहे.
मला हे कळत नाही की अजित पवारांना हे किती डोक्यात शिरतंय, कारण अजित पवार हे अरेरावीबद्दल प्रसिद्ध आहेत. ते विचारपूर्वक काही करतात असं दिसत नाहीये. मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून ते भाजपबरोबर गेले आपल्या काकांना सोडून. त्यानंतर त्यांनी आपल्या काकांबद्दल जी भाषा वापरली ती अत्यंत आक्षेपार्ह होती. निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा त्यांनी शरद पवारांचं वय काढलं, हे लोकांना आवडलं नाही. अजित पवार जरासे मवाळ झाले तर ते त्यांच्या पाठीराख्यांना सुद्धा आवडेल, पण ती अजित पवारांची वृत्ती नाही. त्यामुळे कधी काय करावं याचा विधिनिषेध ते बाळगत नाही. गंमत बघा, बारामतीमध्ये म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांचा सपशेल पराभव झाला. अजित पवारांच्या पाठीराख्यांना जे वाटत होतं की अटीतटीची झुंज होईल, तसं काय झालेलं नाही. सुप्रिया सुळे या 1 लाखाहून अधिक मतं घेऊन विजयी झालेले आहेत. खुद्द बारामतीत सुद्धा अजित पवारांना आघाडी मिळालेली नाही. आता पराभव झालाय तर शांत बसावं, आत्मपरीक्षण करावं, लोकांना जाऊन सांगावं की नाही माझ्या काही चुका झाल्या असतील तर मी त्या सुधारीन. पण ही अजित पवारांची वृत्ती नाही, हे लक्षात घ्या. भाजपची अजित पवारांकडून अपेक्षा होती की त्यांनी जरा आरशात पाहावं, जे काय आपलं चुकतंय त्याचं विश्लेषण करावं. पण अजित पवारांनी काय केलं बघा, आपल्या पराभूत झालेल्या पत्नीला त्यांनी चक्क राज्यसभेचं तिकीट दिलं. आता अनेक जण लोकसभा निवडणुकीत पराभव झालेले नंतर काही काळाने राज्यसभेत गेलेले आहे, कारण आता जमाना बदललेला आहे. पूर्वीच्या काळी मधुलिमयांसारखे राजकारणी होते ज्यांनी लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यावर राज्यसभेत जायचं नाकारलं होतं. ही तत्वनिष्ठा आता आढळतच नाही. राज्यसभा हे ज्येष्ठांचं सभागृह आहे. ज्येष्ठ तिथे असावेत, अनुभवी लोक तिथे असावेत, ज्यांनी सरकारला आणि एकूण समाजाला मार्गदर्शन करावं, सल्ला द्यावा अशी अपेक्षा असते. पण हल्ली ज्याला लोकसभेत निवडून जाता येत नाही तो माणूस मागच्या दाराने राज्यसभेत जातो. अशा प्रकारे हरलेल्या आपल्या पत्नीला मागच्या दाराने अजित पवारांनी राज्यसभेत पाठवलेलं आहे. लोक काय म्हणतील, लोक चिडतील यावर, अजित पवार निगरगट्ट आहेत म्हणतील, अजित पवारांना लोकांशी काय देणं घेणं म्हणतील नाही असं म्हणतील, हे खरं आहे. पण अजित पवार इतके संवेदनाशून्य आहेत की ते लोकमताची पर्वासुद्धा करत नाही. म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर 10 दिवसही उलटले नाहीत तर त्यांनी आपल्या बायकोला राज्यसभा दिली. पण भारतीय जनता पक्षाने आणि शिंदेच्या शिवसेनेने त्यांना द्यायचा तो फटका दिला.
जेव्हा काल सुनेत्रा पवार यांचा अर्ज भरण्यात आला, उमेदवारी अर्ज भरण्यात आला, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेतेही हजर नव्हते आणि शिंदे यांच्या शिवसेनेचा कोणी प्रतिनिधी हजर नव्हता. आता आज अजित पवारांनी त्याबाबत खुलासा केलेला आहे. ते असं म्हणतात की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या व्यक्तीचं निधन झाल्यामुळे ते त्या सगळ्या विधीमध्ये वगैरे होते, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस येऊ शकले नाहीत, पण भारतीय जनता पक्षाचा एखादा वरिष्ठ नेता, चंद्रकांत पाटील असतील, बावनकुळे असतील, कुणी येऊ शकत होतं. एकही नेता हजर राहिला नाही. सुनेत्रा पवारांनी जेव्हा उमेदवारी अर्ज भरला तेव्हा फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हजर होते, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, हे हजर होते. भाजपकडून कुणी प्रतिनिधीसुद्धा आला नाही, अगदी त्यांचा प्रवक्तासुद्धा आला नाही. ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे आणि अजित पवारांनी जो खुलासा केला तो पटण्यासारखा नाही. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांना आपण आदल्या दिवशी भेटलो आणि तुम्ही कुणीच येऊ नका अर्ज भरताना असं सांगितलं, असं अजित पवार म्हणतात. तर का सांगितलं असं मला कळत नाही. म्हणजे सुनेत्रा पवारांनी अर्ज भरणं ही लाजीरवाणी घटना होती का? जर शिंदे यायला तयार असतील तर शिंदेना येऊ नका असं तुम्ही का सांगितलं असं लोक अजित पवारांना विचारतील. किंवा आपण बायकोला तिकीट दिलं आहे याचा जास्त प्रचार होता कामा नये, कारण आपल्याला त्याची लाज वाटते असं अजित पवारांना म्हणायचं आहे का? मला एक गोष्ट कळत नाही, अजित पवार कोणताही निर्णय घेतात तेव्हा फारसा विचार करत नाहीत असं मी नेहमी म्हणतो. ते मुजोरीने वागतात. धरणात मुतण्याचं स्टेटमेंट त्यांनी याच मुजोरीतून केलं होतं आणि आत्ताही जे ते सुनेत्रा पवारांना तिकीट देत आहेत, पराभूत झाल्यानंतर मतदारांनी तुम्हाला पराभूत केलेलं आहे, घरी बसा असं सांगितलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही 10 दिवसानंतर जर राज्यसभेत जाणार असाल तर तो बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांचा अपमान आहे हे लक्षात घ्या. हा अपमान अजित पवारांनी केलेला आहे आणि भारतीय जनता पक्ष या अपमानाच्या वेळेला तिथे हजर राहत नाहीये, शिंदेंचा प्रतिनिधी हजर राहत नाहीये, म्हणजे भाजप त्यांना ही चूक करू देतंय हे लक्षात घ्या. उद्या भाजपला जर वेगळं व्हायचं असेल अजित पवारांपासून तर कारणं देताना ही चूक यादीमध्ये सांगितली जाईल, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. अजित पवारांना चूक करू देतायत, आपल्या हरलेल्या पत्नीला तिकीट दिलं, ही अजित पवारांनी चूक केलेली आहे, ती चूक करू दिली आहे भाजपनी आणि उद्या नातं तोडताना हेही कारण दिलं जाईल. आणखीन एक गोष्ट गंमत बघा, अजित पवारांच्या पत्नी राज्यसभेत गेल्या आणि त्याच दिवशी राज्यसभेत म्हणजे त्यांचा अर्ज मंजूर झाला आणि निवड अर्थातच बिनविरोध होणार आहे, कारण त्यांच्याकडे पुरेशी मतं आहेत. पण त्याच दिवशी बातमी आली आहे की अण्णा हजारेंना जाग आली. अण्णा हजारे आत्तापर्यंत झोपले होते. 2014 पासून आजपर्यंत अण्णा हजारेंना गाढ झोप लागली होती, कशावरही बोलायचे नाहीत. पण अण्णा हजारेंना अचानक जाग आली आणि महाराष्ट्रातला जो शिखर बँक घोटाळा आहे त्या घोटाळ्यामध्ये अजित पवार अडकलेले होते, त्यांच्यावर गंभीर आरोप होते, कर्ज देताना गैरव्यवहार केल्याचे या संचालक मंडळावर आरोप होते. त्याविषयीचा closure report economic offences wing म्हणजे आर्थिक घोटाळा शाखा जी आहे पोलिसांनी, त्यांनी दिला होता काही दिवसापूर्वी, परंतु कोर्टाने तो अजून मंजूर केला नव्हता, कोर्टाने त्यावर शिक्कामोर्तब केलं नव्हतं. पण अण्णा हजारेंनी आता अचानक जाग आल्यावर कोर्टामध्ये अर्ज केला की हा जो क्लोजर रिपोर्ट आहे तो मंजूर करू नका आणि या प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल करा. आता माझा प्रश्न असा आहे, एकतर अण्णा हजारेंना अचानक जाग कशी आली? याचं कारण मोदींच्या सर्व काळामध्ये ते सतत झोपलेले असतात. आधी त्यांना जाग यायची, मग ते उपोषण करायचे, सरकारला जाग करायचे वगैरे वगैरे वगैरे. पण गेल्या 10 वर्षात ते सातत्याने झोपलेले असतात. ते भारतीय जनता पक्षाचे एजंट आहेत असाही त्यांच्यावर आरोप केला गेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसच्या काळात अण्णा हजारेंना हाताळायला विलासराव देशमुखांना नेहमी पाठवलं जायचं. ते मुख्यमंत्री होते, त्यानंतर केंद्रीय मंत्री होते, त्यांनीच अण्णांचं उपोषण रामलीला मैदानावर सोडवलं होतं. पण आता गेल्या 10 वर्षामध्ये 2014 पासून अण्णा हजारे हे देवेंद्र फडणवीसांच्या खिशात आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन त्यांना मॅनेज करतात असं म्हटलं जातं. हा गंभीर आरोप आहे खरं तर अण्णांना मॅनेज करणं. पण 10 वर्षात अण्णांचं वागणं जर बघितलं, त्यांनी कोणतंही आंदोलन केलं नाही, भाजपविरुद्ध बोलले नाहीत. एवढ्या भानगडी होत असताना महाराष्ट्रामध्ये खोक्यांचं राजकारण होत असताना, गद्दारांचं राजकारण असताना अण्णा हजारे गप्प राहिले. आणि आज पुन्हा जेव्हा अजित पवारांना निरोप द्यायची वेळ आली भाजपवर, तेव्हा अण्णा हजारे कोर्टात जातात, एक नवा अर्ज करतात आणि अजित पवारांना हा जो क्लोजर रिपोर्ट आहे अजित पवारांच्या केसमध्ये शिखर बँक घोटाळ्यामध्ये तो देऊ नका असं म्हणतात. याचा अर्थ काय तुम्ही घेता? मी असा याचा अर्थ लावतो की देवेंद्र फडणवीस यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आदेशावरूनच अण्णा असे वागतायत. अण्णांनीच सांगितले देवेंद्र फडणवीस, अण्णांनाच सांगितलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी की तुम्ही अशा प्रकारे हस्तक्षेप करा आणि अजित पवारांवर दबाव आणा. म्हणजे उद्या जर अजित पवारांना रामराम करायची वेळ आली भाजपवर तर हेही कारण सांगता येईल की अजित पवार शिखर बँकेच्या घोटाळ्यामध्ये अडकलेले आहेत, क्लोजर रिपोर्ट मंजूर झालेला नाही आहे, त्यासाठी अण्णांना वापरलं जात आहे असा माझा कयास आहे.
असा माझा ग्रह आहे असं म्हणा, असा माझा ठाम समज आहे म्हणा. आणि राजकारण ज्या पद्धतीने चालतं आणि देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीचं राजकारण करतात त्यावरून हा ग्रह खरा आहे असं समजायला हरकत नाही. म्हणजे अजित पवारांना अडचणीत आणण्यासाठी अण्णा हजारेंचं पात्र देवेंद्र फडणवीसांनी वापरलंय हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की अजित पवार यांचा स्वाभिमान कधी जागा होणार आहे? इतका अपमान झाला, मंत्रिमंडळात जागा मिळाली नाही, ऑर्गनायझरने टीका केली, त्यांना कलंक म्हटलं, भाजप नावाच्या ब्रँडला डॅमेज केलं त्यांनी असं म्हटलं. त्यानंतर आता अण्णा हजारेंनी जागं होऊन अजित पवारांनाच एक काय म्हणतात टोचणी लावली असं म्हणा, तरीसुद्धा अजित पवारांचा स्वाभिमान जागा होत नाही. इतके लाचार झाले आहेत ते, इतके घाबरतायत मोदी सरकारला की जर आपण भाजपपासून दूर गेलो तर अजित पवारांना निवडणूक लढण्याची भीती वाटत असेल असं मला वाटत नाही. त्यांना जर भीती वाटत असेल तर या घोटाळ्यांचीच वाटते, ईडीच्या केसेसची वाटते, सीबीआयच्या धाडींची वाटते. आणि अजित पवारांना जेवढी भीती वाटते त्यापेक्षा अधिक प्रफुल्ल पटेलना वाटते, कारण प्रफुल्ल पटेलांची 150 कोटीची मालमत्ता आत्ताच मोकळी झालेली आहे. प्रफुल्ल पटेलांचा विमान घोटाळा आत्ताच झाकलाय सीबीआयने. अशा वेळेला जर आपण भाजपपासून दूर गेलो, भाजपला आव्हान दिलं तर पुन्हा एकदा आपल्या सर्व सहकाऱ्यांचे घोटाळे ईडी आणि सीबीआय खोदून काढेल आणि भाजप आपल्याला अडचणीत आणेल अशी भीती अजित पवारांना वाटत असावी. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, हे फार काळ चालणार नाही. भारतीय जनता पक्षाला आता अजित पवार नकोसे झालेत आणि भाजप योग्य वेळ पाहतोय फक्त की जेव्हा अजित पवारांना त्यांना सोडचिठ्ठी देता येईल, त्यांना निरोप घेता येईल. अजित पवारांना निरोप देताना शिंदेंचं काय असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल. मागेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणूक लढावी की नाही याचा विचारसुद्धा भाजप करते. काल फडणवीसांनी भाजपच्या मेळाव्यामध्ये बोलताना काय सांगितलं नीट लक्षात ठेवा. ते असं म्हणाले, आम्ही आमचे जे सहकारी आहेत त्यांना द्यायचं तेवढं दिलं आहे, आता आम्ही स्वतःचा विचार करणार. याचा अर्थ असा की आता सहकाऱ्यांना बाजूला करावं लागलं तरी हरकत नाही, पण भाजप स्वतःचा मार्ग स्वतः निवडणार. हा मार्ग काय आहे? पूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आज पुन्हा एकदा सांगतो की भाजपमधला एक मोठा गट असं म्हणतोय की भाजपने विधानसभा निवडणुका स्वतःच्या जोरावर, स्वतःच्या बळावर लढवण्याची गरज आहे.
शिंदे आणि अजित पवार यांची साथ सोडून द्या, शिंदेच्या नेतृत्वाखाली लढू नका, आपण एकटे लढूया आणि आपल्या किती जागा येतात ते बघूया. उद्या जर बळ कमी पडलं तर आपल्याला शिंदेना घेता येईल, आपल्याला अजित पवारांनाही घेता येईल नंतर बोलवून, किंवा राज ठाकरे जर म्हणतायत की मी 200 जागा लढवतो तर राज ठाकरेंच्या काही जागा निवडून आल्या तर त्यांनाही बरोबर घेता येईल जर कमी पडलं तर. पण भाजपमधला एक मोठा गट असं म्हणतोय की आपण जर निवडणुका लढल्या तर महाराष्ट्रात आज नंबर 1चा पक्ष भाजप आहे, पण भाजपला 26% अधिक मतं आत्ता पराभवाच्या वेळेलाही मिळालेली आहेत आणि ही सगळ्यात जास्त मतं आहेत महाराष्ट्रात कोणत्याही पक्षाला मिळालेल्या पक्षामध्ये. म्हणजे भाजप मतांच्या टक्केवारीमध्ये नंबर 1चा पक्ष आहे. त्यामुळे आपण एकटे लढलो तर आपला फायदा होईल. त्यामुळे आधी अजित पवारांना बाहेर काढा, नंतर मग शिंदेंचं काय करायचं ते बघूया. शिंदेंचा विचार थोडा नंतर केला जाईल. सुप्रीम कोर्टात शिंदेंचं मॅटर पेंडिंग आहे, त्याचा निकाल काय येतो याची वाट बघितली जाईल. पण अजित पवारांबाबत वेगाने घटना घडतायत आणि लवकरच अजित पवार महायुतीच्या बाहेर जातील. म्हणजे महायुती राहणार नाही. महायुती काय होती? महायुती होती भाजप, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, शिवसेना आणि अजित पवारांचा NCP. ही युती टिकणार नाही अशी आज शक्यता आहे. ती तुटायला अजित पवारांच्या बाहेर जाण्यापासून सुरुवात होईल. मधल्या काळात घटना बदलल्या तर गोष्ट वेगळी, पण भाजप आता स्वतःच्या ताकदीवर विधानसभा निवडणूक लढवण्याचा विचार करते. म्हणजे एका बाजूला अजित पवारांनाही बाय बाय करण्यात येईल आणि दुसऱ्या बाजूला शिंदेनाही अडगळीत टाकण्यात येईल. हा भाजपचा इतिहास आहे. मित्रांचा वापर करायचा आणि मित्रांना दगा द्यायचा हा भाजपचा इतिहास आहे. त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आता पुन्हा एकदा होणार आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा कृपया सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल करा आणि खाली या व्हिडिओवर कमेंटसुद्धा लिहा, कारण या कमेंट मी वाचतो आणि त्या गंभीरपणे घेतो. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.